ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
आहेत सन्माननीय गोविंदराव देवकाते आपलं मनोगत व्यक्त करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावे.
आता सत्कार समारंभ संपलेले आहेत, तरी सुद्धा काही नावं अजून आपल्याला प्रत्येकाचा सन्मान व्हावा अशी भावना आहे. खरं तर ॲडव्होकेट रमेश कोकरे आहेत, वसंतराव देव.
माननीय श्री गोविंदराव देवकाते, अंकुशराव भांड, डी के पवार, शंकरप्पा माडकर, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माणिकराव सोनवलकर, सुनीलराव शेळके पाटील, शिवाजीराव शेळके, सागर शेळके, हनुमंतराव शेळके, अशोकअण्णा खरात, विश्वासदादा गावडे, सौ रेखाताई खरात, रमेश काका बोंद्रे, सरपंच सौ प्रियंकाताई बोंद्रे, सौ स्मिताताई खरात, मान माननीय माजी सभापती पिंगळेताई, सागर कांबळे, लक्ष्मणराव सोनवलकर, योगेश बेंद्रे, योगेश माडकर, दादासाहेब चोरमले, राजेश खरात, राजेश शिं शे झेंडे, संजयराव भोसले, निलेश बुरुंगळे, उपसरपंच श्री संतोष बोंद्रे, अंकुशराव भंडलकर, पत्रकार श्री राजकुमार गोपने, वैभव गावडे, किसनराव भोसले. वास्तविक आपण उपस्थित असणारी आणि आवर्जून या जयंतीसाठी आपण येत असणारे आपण सर्वच या ठिकाणी एकशे एकतीसावी आपण जयंती साजरी करतोय. भांडसाहेबांनी सांगितलं की सुरुवातीला ज्यावेळेला जयंती उत्सव साजरा करत होतो थोडीफार लोक असायची, परंतु हळूहळू त्याची व्यापकता वाढत गेली. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, शंकररावांनाही माहिती आहे, शंकरराव आप्पांना, की रघुनाथ राजांनी ह्या ठिकाणी जयंती उत्सवाच्या निमित्ताने एकदा भंडारा ठेवला आणि तिथून ती सुरुवात झाली. मग भांडसाहेब, त्यांच्याबरोबर असणारे काही सहकारी शंकरराव आप्पा यांनी थोड्या प्रमाणात ती जयंती उत्सव साजरी करण्याचं ठरवलं, साजरी व्हायला सुरुवात झाली. त्यानंतरच्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा ही जयंती उत्सव साजरी व्हावी अशा दृष्टिकोनातून प्रयत्न झाले. त्याच्यामध्ये माणिकराव सोनवलकरांचेही प्रयत्न होते. त्या काळामध्ये सातत्याने शंकर आप्पांचा तर सातत्याने पाठपुरवठा होता आणि त्यामुळं व्यापकता याला सुरुवात झाली. आणि एक मात्र या ठिकाणी मी नक्की सांगू इच्छितो, कधीही कुठलीही जयंती उत्सव हा अण्णासाहेब डांगेंच्या शिवाय झालेला नाही. प्रत्येक वेळेला किती वेळ काढून ते ह्या जयंती उत्सवाला नेहमीच हजर राहिलेले, त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि ह्या सगळ्या लोकांच्यामुळं, तुमच्या सगळ्यांच्यामुळं आज मुरुम गावामध्ये आज मल्हार सृष्टी होऊ शकते असा विश्वास आज आपल्याला सर्वांना आलाय. काही प्रमाणात शासनाने निधी प्राप्त करून दिलाय, आपल्याला अधिक निधी पाहिजे आणि तो निधी मिळाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आपल्या सर्वांचीच मागणी त्यामध्ये आहे. आणि एक चांगल्या प्रकारची सृष्टी चौंडीच्या धर्तीवरती चांगल्या प्रकारची मल्हार सृष्टी या ठिकाणी व्हावी आणि त्याच्यामधून अनेकांना प्रोत्साहन मिळावं असा दृष्टिकोन ह्या सृष्टी ज्यावेळेला आपण एखादी करत असतो त्याच्यामध्ये त्याचा उद्देश काय असतो की इतरांना त्यातून प्रोत्साहन मिळावं, आजच्या तरुणांना तरुणींना प्रोत्साहन मिळावं. एक आपल्या भागातला एक तरुण कशा प्रकारे त्या ठिकाणी सरदार बारगळांकडं, कदमबांड्यांकडं, तिथून बाजीराव पेश थोरले बाजीराव पेशव्यांकडं आणि संपूर्ण उत्तरेचा इतिहास हा श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांच्या अभ्यासाशिवाय होऊ शकत नाही, बाणसाहेबांनी सांगितली वस्तुस्थिती. आणि त्यामुळंच अनेक वर्षाचा हा इतिहास आहे. म्हणजे असं काही नाही की त्यांना दीर्घायुष्यही लाभलं, त्यामुळे शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर रणांगणावरच आपल्याला त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या लढाईच्या निमित्ताने आपल्याला इतिहासामध्ये दिसतच होते. म्हणजे अशा प्रकारची व्यक्ती आपल्या भागामध्ये जन्माला आली, आपल्या भागातली आहे, जन्मगाव मुरुम आहे, मूळगाव मुरुम आहे, फलटण तालुका आहे, हा संपूर्ण परिसर आहे. साहजिकच आपल्या सर्वांना फार मोठा अभिमान आहे, स्वाभिमान आहे की आपल्यामधील एक व्यक्ती उत्तरेमध्ये जाते आणि संपूर्ण उत्तरेचं राजकारण त्या ठिकाणी असणारं दिल्लीच्या बादशाचं सुद्धा स्थान त्या ठिकाणी बळकट करण्यामध्ये, त्यांना त्या ठिकाणी संरक्षण देण्यामध्ये त्या ठिकाणी फार मोठं कार्य करते आणि त्यामुळे निश्चितच आपल्या सर्वांना फार मोठा स्वाभिमान. या ठिकाणी सांगायचं जर झालं तर सुरुवात मराठा साम्राज्याची थोरले बाजीराव पेशवे उत्तरेत जायला सुरुवात झाल्यानंतर झाली. त्यांच्याबरोबर श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर हे प्रामुख्याने होते, प्रथम नाव त्यांचं घ्यावं लागेल. शिंदे होते, पवार होते, त्या ठिकाणी पिलाजीराव जाधवराव सुद्धा होते. पण हे सर्व असताना सुरुवात कुठून झाली? थोरल्या बाजीरावांपासून श्रीमंत मल्हारराव होळकरांपासून झाली आणि मराठा साम्राज्याचा अंत झाला तो त्या ठिकाणी सुभेदार यशवंतराव होळकर यांचा अंत झाल्यानंतर अंत झाला. ते जोपर्यंत होते तोपर्यंत इंग्रजांशी सामना करण्यामध्ये, इंग्रजांना तोंड देण्यामध्ये, इंग्रजांची संघर्ष देण्यामध्ये सर्वांनी इंग्रजांची अंकित झाले, परंतु त्या ठिकाणी सुभेदार श्रीमंत यशवंतराव होळकर कधीही अंकित झाले नाही. म्हणजे मराठा साम्राज्याची सुरुवात श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर उत्तरेतली उत्तरेतली मी म्हणतोय, नाहीतर त्याचा वेगळे अर्थ काढू नका कृपा करून. आणि अंत सुद्धा त्या ठिकाणी श्रीमंत सुभेदार यशवंतराव होळकर यांचा शेवटच्या श्वासापर्यंत जर कोणी इंग्रजांशी लढले असतील तर ते एकमेव लढले. आणि हा संपूर्ण उत्तर हिंदुस्थानातला इतिहास हा अत्यंत त्या ठिकाणी जाणीवपूर्वक वाचण्याजोगा आहे. आता थोडंसं असं झालंय की आपण ह्या प्रत्येक ज्यांनी महाराष्ट्राचं नाव आपल्या सर्वांचं नाव मोठं केलं आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने भांडसाहेबांनी सांगितलं जी काही अतिक्रमणं होत होती ती अतिक्रमणं बाहेरून आलेली अतिक्रमणं रोखण्यामध्ये ज्यांना यश मिळालं, ह्या सर्वांना आता आपण आता जातीच्या चौकटीत बंदिस्त करायला. शिवाजी महाराजांना मराठा समाज म्हणजे काय, तुम्ही आम्ही सगळे मिळून मराठा आहे, त्याच्यामध्ये ब्राह्मण सुद्धा आले, असा काही समज नाही की ब्राह्मण बाजूला आहेत, सगळे आले, शेवटी पेशवे कोण होते? या जातीच्या चौकटीत कृपा करून कुणाला ह्यांना बंदिस्त करू नका, एवढीच मला आपल्या सर्वांना आज विनंती करायची. एक तळपळती तलवार आहे, कुठं तुम्ही जातीच्या चौकटीत बंदिस्त करू शकता? शिवाजी महाराजांना तुम्ही जातीच्या बंद चौकटीत बंदिस्त करू शकता. शिवाजी महाराज काही फक्त मराठा समाजाचे भोसले तुमचेच नाहीत, सगळ्यांचे आहेत, अठरा पगड जातीचे आहेत. तसे सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर हे सुद्धा अठरा पगड जातीचे आहेत. त्यांनी काही ठिकाणी जातीचं म्हणून नाही, मराठा साम्राज्याचं त्या ठिकाणी अस्तित्व वाढवलं, मराठा साम्राज्य वाढवलं आणि त्यांचा धाक एवढा प्रचंड होता की आया मल्हार म्हटलं की विषय संपायचा. हा धाक कोणावर होता? जे स्वतःला अत्यंत संपूर्ण राजस्थानमध्ये रजपूत आहेत, उत्तर हिंदुस्थानात, उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये आहेत आणि अत्यंत स्वतःला शूर समजतात, हे सर्वजण त्यांना त्या ठिकाणी स्वतःच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी खंडणी देत होते, हे मराठा साम्राज्याला खंडणी देत होते आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर होते. हे ह्याची माहिती आपल्याला पाहिजे. मग तिथं उदयपूर असेल, जयपूर असेल, त्यांच्याबद्दल मला आदर आहे, महाराणा प्रतापांबद्दल आदर आहे, त्यांच्या सर्वांबद्दल आदर आहे, परंतु ते सर्व कारभार हे मराठ्यांना देत होते एवढंच लक्षात ठेवा आणि मग सांगा की किती शूर असतात. त्यांचं शौर्यत्व आपण नेहमी इकडून तिकडून ऐकत असतो, आता यूट्यूब असेल, आता डिजिटल असेल, त्याच्यावरून ऐकत असतो, पण ह्यांच्या सगळ्यांवरती त्या ठिकाणी प्रभुत्व गाजवणारे कोण होते? मराठा होते. त्या ठिकाणी श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर होते, हेच लक्षात ठेवा, एवढीच मला आपल्या सर्वांना विनंती आहे. त्याच्याबद्दल फारशी माहिती येत नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे आणि वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. एवढी थोर व्यक्ती जर आपल्या ह्या ठिकाणी झाली असेल, जन्माला आली असेल, तर तिथं स्मारक सुद्धा तशाच प्रकारचं असायला पाहिजे आणि ते स्मारक आपण सर्व मिळून नक्कीच उभा करू, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांकडून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या सर्व मंडळींचा आपल्याला पाठबळ आहे.
आदरणीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सर्वांचं पाठबळ आहे. आणि आता अशा प्रकारचे स्मारक झाल्यानंतर त्या ठिकाणी दुसरा जर विषय घेतला की आता राम मंदिर झालं, राम मंदिरामुळे काय घडलं तर त्या ठिकाणी असणारं उत्पन्न सुद्धा वाढायला सुरुवात झाली. म्हणजे गावाचा सुद्धा फायदा झाल्याखेरीज राहत नाही, प्रोत्साहन मिळतं, गावाचाही फायदा होतो, लोक बघायला येतात. आणि नेमके सुभेदार मल्हारराव होळकर काय होते हे समजायला पाहिजे, नेमके सुभेदार यशवंतराव होळकर काय होते हे समजायला पाहिजे, पुण्यश्लोक अहिल्यादेवींची काय भूमिका होती, त्यांनी मराठा साम्राज्य एकत्र ठेवायचे किती प्रयत्न केले हे समजायला पाहिजे. आणि हे जर समजलं नाही तर नुसतं नावं घेऊन पुढे जाण्यात अर्थ नाही, समजून घेऊन पुढे जायला पाहिजे आणि तेच आपल्या तरुणांनी केलं पाहिजे. एवढंच ह्या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करत असताना बोलू इच्छितो. फार अधिक आपला वेळ घेत नाही, परंतु सुरुवात झालेलं आहे. आता सुरुवातीनंतर आता त्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालंय, ह्याहीपेक्षा मोठं स्वरूप प्राप्त होऊन सर्वजण ह्या ठिकाणी कशी येतील असा दृष्टिकोन ठेवून आपण सर्वजण कामाला लागूया. आपणा सर्वांचे ह्या ठिकाणी आपण उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानून सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांना मनापासून या ठिकाणी अभिवादन करतो आणि थांबतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.